श्रावण सोमवार विशेष माहिती. श्रावण सोमवार हा दिवस भगवान शंकराला अर्पण केलेला असतो. श्रावण महिना म्हणजे शिवभक्तीचा महिना आणि या महिन्यातील प्रत्येक सोमवार धार्मिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप मोठा महत्त्व आहे. श्रावण सोमवारचे धार्मिक महत्त्व. भगवान शिव हे देवाधिदेव महादेव मानले जातात. या दिवशी शिवलिंगवर पंचामृत अर्पण करतात. ओम नमः शिवाय जप हा शिव मंत्राचे पठण केल्याने आयुष्यात सुख समृद्धी लाभते. श्रावण सोमवारची पूजाविधी. पहाटे स्नान करून स्वच्छ व पारंपरिक वस्त्र प्रदान करावं. शिवलिंगवर जल, दूध, मध, दही, तूप याने अभिषेक करावं. बेलपत्र, फुले, धतुरा, कडुलिंब अर्पण करावं. शिवमंत्राचा जप आणि महिम्न स्तोत्र, लिंगाष्टकम पठण करावं. उपवास करून फराळ किंवा साबुदाणा खिचडी खावी. श्रावण सोमवारचे फायदे. सौख्यदायक वैवाहिक जीवन, नोकरी व्यवसायात यश आणि आरोग्य सुधारणा होते. अविवाहित कन्यासाठी हा व्रत योग्य जोडीदाराच्या प्राप्तीसाठी प्रभावी मानला जातो. पापनाश व मोक्ष प्राप्तीसाठी देखील श्रावण सोमवार उपयुक्त मानला जातो. शिव मंत्र व स्तोत्र. ओम नमः शिवाय, मृत्युंजय मंत्र, शिवमहिम्न स्तोत्र, लिंगाष्टकम.